हा हो हो ओळखलं ग. गुड मॉर्निंग फ्रेंड्स. तर आज आहे वटपौर्णिमा आणि नेहमीप्रमाणे सकाळी पूजेची तयारी. कालच जाऊन ओटीचं सगळं साहित्य मी आणि मैत्रीण घेऊन आलो. पूजेसाठी विड्याची पानं हवी होती. मैत्रिणीला म्हणाले माझ्याकडे भरपूर पानं आहेत, तुझ्यासाठी मी घेऊन येते म्हणून. अ, खाण्यासाठी पान हवं असेल किंवा पूजेसाठी असेल, माझ्याकडे नेहमी अवेलेबल असतात फ्रेश अशी पानं. आणि हे काम मात्र आम्ही छान केलं आहे, विड्याच्या पानाचा वेल लावण्याचं. इथं पण लावला आहे, वर पण लावला आहे आणि दोन्हीकडे अगदी छान आलेत. आणि खूप छान असा पानाचा वेल वाढतोय सुद्धा. कोळी पानं इथं दिसतील आणि हा जसा वाढेल तसा आम्ही वर चढवत असतो. उन्हाळ्यात खूप उन्हाळा होता ना, तेव्हा थोडी पानं ड्राय झाली होती. आता मात्र पुन्हा छान अशी पालवी फुटतीये. तर इथं थोडासा साबुदाणा घेतलाय आणि याची मी खीर बनवणार आहे. मी सुद्धा थोडीशी घेईन आणि पूर्वालाही आवडते तर तिच्यासाठीही बनवेन. खिचडी बनवायची असेल तर साबुदाणा रात्रीच भिजत घालत असते, पण थोडीशीच खीर बनवायची होती म्हणून म्हटलं सकाळी उठल्यावर घालता येईल भिजत. मुलं सकाळी सव्वा सातला शाळेला गेलीत. माझी पूजेची थाळी इथं रेडी करत होते. नवऱ्यालाही थोडासा आज उशीर झाला, अकरा वाजले.
पूजेला किती वाजता जाणार आहेस?
मी साडे अकराला, म्हणजे साडे अकरा नंतर आहे ॲक्च्युली, अकरा पस्तीस पासून मुहूर्त आहे आज. हो हो, सगळ्या मिळून येतील ना सगळ्या.
चलो बाय बाय.
चला बाय बाय. माझाच निवांत काम. आम्ही सगळ्या मैत्रिणी एकत्र मिळून बाराच्या आसपास अ, वडाची पूजा करण्यासाठी जाणार आहोत. आणि सकाळची सुरुवात म्हणाल तर निवांतच नेहमीप्रमाणे. मुलं सव्वा सातला शाळेला गेलीत, त्यांचा लंच बॉक्स झाला आणि त्याच वेळेला स्वयंपाकही करून ठेवला. अ, त्यामुळे आता ती घाई नाही आहे स्वयंपाकाची वेगळी अशी. अ, चहा वगैरे झालेला आहे, पूजा झालेली आहे, बेसिक थोडीफार कामं आहेत. आणि त्यानंतर छान असा नट्टापट्टा करून सुंदर अशी साडी नेसून मग पूजेला जाईन. इथं माझी ऑलमोस्ट पूजेची थाळी रेडी आहे. याच्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, पानाचा विडा ठेवायचा आहे, अगरबत्ती ठेवायची आहे आणि हळदी कुंकवाचा करंडसुद्धा. हळदी कुंकवाचा करंड घासून ठेवला होता, तर त्यामध्ये मी हळदी कुंकू भरून ठेवते आहे. हे प्युअर कुंकू आहे, म्हणजे बोटानं जेव्हा आपण देवाला हळदी कुंकू लावतो ना, तेव्हा कुंकवाचा असा डाग बोटाला पडत नाही. हे चांगलंवालं कुंकू आहे, नाही तर काही काहीमध्ये कलर मिक्स असतो, त्यामुळं ना बोटाला असा लाल दिवसभर कलर राहतो. हॅलो फ्रेंड्स, तर असं सगळ्यांना गोळा करत चाललो एकत्र. तर स्मिताला बोलवतोय. आले आले आले, स्मिता येते का बघते. पाठीमागे सुद्धा दिसतील मैत्रिणी थांबलेत आणि इथे एका मैत्रिणीला बोलवायचं काम सुरू आहे. कॉल करूया. ये. बाई वॉक करत आले ना, ए वॉक करत आले. ह्यांचं असं म्हणणं आहे की काय काय सांभाळत यायचं. पेन्शन घातलंय, त्यात पदराचं काय अडकतं. माझं तर सकाळपासून तीन वेळा
यांना
आणि
तिथंच मुलगा यायचंय म्हणून ते पटापट चालली.
नवीन कोणतर आहे ना म्हणून विचारत होते आपल्याला की वड कुठं आहे. चला कुठे आहेत? साडी नेसले कोणाला पटापटा चालायला येईन ऍक्च्युली. मी म्हणाले साड्या नेसलेत पटापटा चालायला येईना झाले. मी ना इयरिंग दुसऱ्या काढल्या होत्या, मग त्याला पाठीमागं स्क्रू होता गोल गोल फिरवायचा आणि अशा त्या पट्ट्या होत्या, गोल फुलं असतात ना ग ते, आणि त्याला पाठीमागं स्क्रू असतो ना गोल गोल फिरवायचा, तर तो होता. आणि त्याला अजून पाच दहा मिनिटं लागतील, ही आली तोपर्यंत जया. त्यामुळे पटकन या इयरिंग घातल्यात आणि आले. कशी दिसतीये माहित नाही. वटपौर्णिमा नवऱ्यावरील अतूट प्रेम आणि त्याच्या दीर्घायुष्यासाठी केला जाणारा हा उत्सव सण आहे आणि सगळ्या स्त्रिया एकत्र येऊन अगदी आनंदाने हा सण साजरा करत असतात. रोज सकाळी पूजा झाल्यानंतर देवासमोर हात जोडून हीच प्रार्थना असते की माझ्या नवऱ्याला दीर्घायुष्य दे, त्याला भरभराटी दे, त्याला त्याच्या कामात यश मिळू दे, त्याचं आरोग्य संपन्न ठेव, म्हणून सगळ्यांना सुखी ठेव, आनंदी ठेव, तुझा कृपा आशीर्वाद नेहमी आमच्यावर राहू दे, अशी प्रार्थना रोज जरी करत असलो तरी वर्षातून येणारा जो सण असतो त्याचं एक आगळं वेगळं महत्त्व असतं. आणि असे हे वेगवेगळे सण अगदी उत्साहात आनंदात मी छान पद्धतीनं सेलिब्रेट करण्याचा प्रयत्न नेहमीच करत असते. हा हो हो <laughs> ओळखलं ग.
इकडे या, इकडे या.
हो हो.
काय म्हणतेस त्याच्यानंतर आताच भेटतोय आपण. मी मी ऍक्च्युली मेघाकडून ना तुझा नंबर घेणार होते की आज आम्ही इकडे येतोय आणि तू किती वाजता येतेस म्हणून.
अरे मला माहिती का, मला तुझे तर पूनम ना, I think हिच्या पूजाच्या ग्रुपमध्ये आहे ना
पूजा पूजा अग्रवाल. हा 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 हा
मला असं वाटलं की ही हीच पूनम आहे.
हा हा मेघाकडून घ्यायचा ना.
बट मग म्हटलं असं नको कॉल करायला.
मी लिटरली काल परवापर्यंत विचारलं, मी इकडे येणार आहे, तू किती वाजता येतेस, आपण भेटू म्हणून. आमची छान पूजा झाली आहे आणि जवळपास दोन वाजले आता आम्ही अजून एक मैत्रीण येणार होती म्हणून आम्ही थांबलो होतो, पण आता खूपच वेळ झाले, मुलं शाळेतून वगैरे येतील त्यामुळे आम्हाला निघावं लागतंय. ती अजून आली नाही ऍक्च्युली. घालायचंय का? हां हां चालेल, चला.
नाही फक्त हो.
चला दमलं आणि खूप गरम होते पण पाऊस नाही त्यामुळे मजा आली. एवढं आवरून आल्यासारखं आणि छान छान फोटो व्हिडिओ काढता आले. <laughs> गुड मॉर्निंग फ्रेंड्स. तर काल वटपौर्णिमेची पूजा खूप म्हणजे खूप छान झाली. घरी येता येता उशीर झाला, तोपर्यंत मुलंही शाळेवरून आलीत आणि पुढं व्हिडिओ कंटिन्यू करता आला नाही म्हणून सकाळी सुरुवात करते आहे. बटर पनीर आज बनवलेलं आहे कारण लंचमध्ये मुलांना द्यायलाही इझी पडतं. नेहमीप्रमाणे चपाती आहे, भाकरी आहे. ब्रेकफास्टला आज बनवती आहे डोसा. आणि आज डोशासाठी चटणी म्हणाल तर आपली चणा डाळ असते ना, हरभऱ्याची डाळ भाजून घेतली आहे आणि त्याच्यामध्ये खोबरं, हिरवी मिरची घालून पटकन अशी चटणी बनवली आहे. आज सकाळी मुलं शाळेला गेल्यानंतर निवांत माझं काम सुरू होतं, आता मात्र गडबड होती आहे. नवऱ्याला सुद्धा ऑफिसला जायला उशीर होतोय म्हणून घाईघाई सुरू आहे. उगाचच सकाळी टाइमपास करत बसले त्यामुळं सगळाच उशीर होतोय आता. होता काय आणलंस हे?
बिल आहे. हम्म, ते थंडीत पोट फुटल्यानंतर लावतात ते.
लिप बाम का लिप ग्लॉस? काय लिहिलं वाच तरी त्याच्यावर.
सफोरामध्ये लिप बाम मिळतं का?
लिपस्टिक आहे का?
हो.
कुठला शेड आहे बघू. चल.
मला माहित नाही, मी म्हणलं जरा बॉडीला हे होणार न्यूट्रल असा.
सो काल वटपौर्णिमा झालेली आहे आणि आज मला मिळतंय गिफ्ट.
बरोबर.
सफोराचे कितीला आणलीस ही?
ही अं, मला वाटतं सोळाशे काय सतराशे.
अरे बापरे, एवढी महाग!
मग तेवढंच असतं सफोरामध्ये.
सोळाशे सतराशेची. मी त्यात सतरा लिपस्टिक आणलं असता.
अगं सफोरामध्ये तेवढंच असतात त्या.
देवा देवा.
शंभर दोनशे रुपये थोडेच आहे.
तू पैसे देत जा माझे, मी घेऊन येईन. डिस्काउंट बिस्काउंट बघून वगैरे. कितीला आहे?
पंधराशे.
पंधराशे रुपयाला नवऱ्यानं लिपस्टिक दिलेली आहे.
आणि टॅक्स प्लस सोळा सोळापर्यंत जाते ऑलमोस्ट.
किती आहे टोटल? <laughs> चला सोळाशे पर्यंत गिफ्ट असं मिळाले.
ठीक आहे.
<laughs> Thank you. चला Bye bye.
Okay, welcome. Bye bye.
मागच्या एका ट्रिपच्या व्हिडिओमध्ये मला कमेंट्सही आल्या होत्या की पूनम तू कोणत्या ब्रँडच्या लिपस्टिक वापरतेस आणि त्यांच्या शेडसुद्धा सांग म्हणून. तर एखाद्या वेळेला निवांत वेळ मिळाला ना तेव्हा नक्कीच माझं लिपस्टिकचं कलेक्शन दाखवेन. मला हे आणलेलं गिफ्ट खूप आवडलं. एकतर एवढी एक्सपेन्सिव्ह लिपस्टिक मी कधीच घेतली नसती आणि घेते सुद्धा, म्हणजे पाचशे सातशे रुपयेपर्यंत, पण डिस्काउंट वगैरे बघून सणावाराला खूप साऱ्या ऑफर्स असतात ना, त्याच्यामधून घेत असते. पण I am so happy की त्यानं आठवण करून माझ्यासाठी एवढं छान गिफ्ट आणलं आहे. आणखीन काय हवं नाही का.